नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. येत्या काही दिवसात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोव्यात पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, परभणी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, सोलापूर, साताऱ्यात विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईसह राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये मान्सून दाखल झाला आहे. पुढील 2 ते 3 दिवसात इतके ठिकाणी पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. पुणे, सोलापूर, सातारा आणि अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. पुण्यात रस्त्यांना नद्यांचे स्वरूप आले होते. येत्या काही दिवसात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोव्यात पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, परभणी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, सोलापूर, साताऱ्यात अनेक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज आहे. येलो अलर्ट ते 2 दिवसात आधीच मुंबई, पुण्यातील रस्त्यांना नद्यांचे रूप, तर नाशिक त्रस्त. मान्सूनची राज्यात दमदार एंट्री. महामार्ग खचल्याने वाहतुकीवर परिणाम. मुसळधार पावसामुळे मुंबई ते अहमदनगरला जोडणाऱ्या महामार्गावरील रस्ता खचल्याने वाहतुकीवर परिणाम झाला असून त्यामुळे प्रवाशांना महाप्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. मुंबई आणि आजूबाजूच्या भागात गेल्या 24 तासात मुसळधार पाऊस झाल्याने पारा खाली आल्याने रहिवाशांना उष्ण आणि दमट हवामानापासून दिलासा मिळाला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.